कोरोना काळात शिक्षण प्रसारक मंडळाची घटना दुरुस्ती करून खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे किशोर पाटील यांचा नवा पराक्रम यशवंतशेठ साबळे यांनी केला उघड. रायगड जिल्ह्यातील सर्वात जुनी व मोठी 13 ते 14 विविध शिक्षण शाखा असलेल्या व आज रोजी अंदाजे 14,000 विद्यार्थी, 700 ते 800 शिक्षक व कर्मचाऱ्यांना रोजगार देणारी, तालुक्यातील शिक्षण पंढरी समजली जाणारी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या कारभाराबाबत 1958 पासून आजपर्यंत कधीही गैरप्रकारबाबत चर्चेत न आलेल्या संस्थेच्या कारभारावर तालुक्यात रोजच विविध ठिकाणी चर्चा होताना दिसत आहे. मंडळाचे कार्यवाहक किशोर पाटील यांनी स्वतःच्या वैयक्तिक हितासाठी विद्यार्थी ग्राहक भंडाराच्या करारनाम्यात केलेली तारखेची खाडाखोड या प्रकरणी खोपोली शहरातील नामवंत उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते यशवंतशेठ साबळे यांनी जनतेसमोर आणले. याबाबत खोपोली पोलीस ठाण्यात त्यांनी रितसर तक्रार करून गुन्हा दाखल आहे व किशोर पाटील हे अटकपूर्व जामीन मिळवण्यात यशस्वी झाले असून कायमस्वरूपी जामीन करिता पनवेल सत्र न्यायालयात सदरील प्रकरण सुरू आहे. संचालक मंडळाचा गैरकारभार न्यायालयात सुरू असतानाच साबळे शेठ यांनी शिक्षण प्रसारक मंडळाचे किशोर पाटील यांचा आणखी एक प्रकार जनतेसमोर आणला आहे. ते पाहून तर खालापूर वासियांची शिक्षण पंढरीस विक्रीला काढली होती का असा प्रत्यय येतो. दिनांक 16 सप्टेंबर 2020 रोजी सर्वत्र कोरोनाचे सावट देशभर व जागतिक पातळीवर असताना शिक्षण प्रसारक मंडळाच्या संचालक मंडळाची ऑनलाईन चर्चा होऊन तातडीने ठराव मंजूर करण्यात आला व शिक्षण संस्थेच्या घटनेत दुरुस्ती केली गेली. त्यानुसार त्या घटनेत क्रमांक 37, 38 व 44 यामध्ये कर्ज उभारण्यासाठी संस्थेची मालमत्ता विक्री व गहाण ठेवणे तसेच सदरील शिक्षण संस्था दुसऱ्या संस्थेत विलिनीकरण करणे असे मुख्य मुद्दे नमूद करण्यात आले होते. केवळ 21 संचालकाच्या जोरावर एवढी मोठी व जुनी लाखो खालापूर वासियांच्या योगदानाने बहरलेली शिक्षण संस्था विक्री किंवा गहाण ठेवण्याची गरज का पडली? खोपोली खालापूरमधील मुलांना शिक्षणाकरता व जनहितासाठी दानशूर मोरेश्वर पाटणकर यांनी विनामूल्य जागा दिली आणि सदरील घटनेत दुरुस्ती करून विनामूल्य मिळाली जागा कर्जाचा डोंगर करून शिक्षण संस्था विकण्याचा बेत होता का, असा प्रश्न आजी माजी विद्यार्थी, शिक्षक, पालक, खालापूर तालुक्यातील असंख्य शिक्षक प्रेमी जनतेला पडला असून असा सवाल सामाजिक कार्यकर्ते यशवंत यांनी समोर आणला आहे. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या घटनेत क्रमांक 37, 38 व 44 मध्ये विक्री, विलिनीकरण हे मुख्य मुद्दे दुरुस्ती करण्यासाठी यशवंत यांनी संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम यांच्याकडे लेखी स्वरूपात कळवले होते व त्याची दखल संस्थेने घेत घटनेतील प्रमुख विक्री विलिनीकरण मुद्दे 27 नोव्हेंबर 2024 रोजी दुरुस्ती करून मंडळाची जागा विक्री व विलिनीकरण करता येणार नाही असा बदल करण्यात आला.
यशवंत शेठ साबळे यांनी सदरील घटनेत लक्ष दिले म्हणून संस्थेच्या संचालक मंडळाचा संस्थेची विक्री करण्याचा छुपा अजेंडा बाहेर आला व संस्था वाचली. अन्यथा खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ येत्या काळात कोठे असती याचा विचार न केलेलाच बरा.